नमस्कार मंडळी, तर मी आहे प्रीती आणि तुम्हा सर्वांचं आपल्या तिसऱ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता मी हा तिसरा व्लॉग सुरू केला आहे. तर आता देत सोडायचा प्रोग्राम सुरू होणार आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत पाया पडायला. तर आता कंटिन्यू करा हा व्लॉग. तर तुम्ही आधीचे दोन व्लॉग पाहिले असतील, तर पहिला होता जो चुडा भरला आम्ही, तो पहिला व्लॉग होता. त्यानंतर रुखवताचं सामान घेतलं, तो दुसरा व्लॉग, आणि आता हा तिसरा व्लॉग सुरू झाला आहे. तर कंटिन्यू करा. आता बघू काय काय होते आजच्या व्लॉगमध्ये. ऑलरेडी आम्हाला लेट झाला आहे करायला, कारण की आम्हाला तिथून यायला खूप वेळ गेला. तर आता आमची नवरीबाई इथे तयार आहे आणि बाकी सगळे गावातले सुद्धा आलेले आहेत.
होय, तू जा की जवळ.
तर आता हा देज असतो जो नवऱ्याकडून येतो, ते सगळं सामान असतं त्यात आणि ते आपण सगळे त्याला पूजणार आणि मग ती गाठ असते ती ओपन करतात. त्याला म्हणतात देज सोडायचं असं काहीतरी म्हणतात. माझ्या हातात.
आता सगळ्यांनी लावा, कारण ते त्याच्यावर ठेवायचं.
तर आता सगळे हळदी कुंकू लाव घेतात आणि हा जो खाली आहे ना त्याला देज म्हणतात. हे सगळं गाठ सोडतात, यात बरंच सामान असतं.
त्यांच्यात ना साडी नेसून जायचं असतं. ही नाही, ही नाही मम्मी, ती दुसरी पिवळी, दुसरी पिवळी.
तर गावातल्या सगळ्या बायका आलेल्या आहेत. देज सोडायला गावातल्या अशा सगळ्या बायका येतात, मग तो देज पूजला जातो. या अजून येत आहेत सगळे. खरं तर ना आम्हाला खूप लेट झाला यायला, कारण की आमचा तिकडे कडेगावलाच खूप टाईम गेला, त्याच्यामुळे आम्ही इथे लवकर नाही पोचू शकलो आणि मग सगळा गडबड गोंधळ, म्हणजे काहीच आवरलं नाही आहे, तसं आम्ही हे केलेलं आहे. आणि आता देज सोडायचं बाकी आहे. आमचा डान्स पण नाही बसला अजून, आम्ही काहीच नाही, नुसता गोंधळ नुसता गोंधळ. तर बघा असं असतं देजाचं साहित्य. यामध्ये डाळ, परत गूळ, तांदूळ आणि पीठ असं काय काय दिलेलं आहे.
तांदूळ मला वाटतं सोडा. तांदूळ नको सोडूया, तांदूळ सोडूया
तिथं ठेवू काय?
एक सोडूया ना तांदूळ.
तर तांदळाच्या इथे असा पाय दिला जातो,
आणि आम्ही पूर्ण तांदूळच बसलेलो.
तांदळावरती बसतात ना.
हा.
पण जे तरी पायात घालायचं ना कुठे?
शेलकाट घ्या. तर तुम्ही बघू शकता गडबड गोंधळ झाले सगळं, सगळे आले. तर आता शेलकाट घेतात.
असू दे बरोबर.
तर आमच्याकडे ही पद्धत असते, ह्याला शेलकाट म्हणतात, जे नवरीच्या डोक्यावरती दिलं जातं. हा बघा, आणि शेलकाट घेतल्यावरती तो लगेच नवरीचा लुक येतो. आता आमची नवरीबाई देवाच्या पाया पडते इथे आणि सगळ्यांचा गोंधळ बघा तुम्ही किती आहे. तर हा सगळा देज सोडलेला हा गुळ.
व्हिडिओ नंतर केला पण पुढे तरी काढ.
तर देजाचं आमचं काम होतं ते झालं आणि आता नेक्स्ट काम आम्ही करतोय ते म्हणजे ही एंट्रीला जी माहिती आहे ना, ती अशी घेऊन येतात आणि मधून ती ब्राईड येते, तर ती वाली आम्हाला ओढणी बनवायची आहे. काय म्हणतात त्याला माहित नाही, पण ते बनवायचं करतोय ना, ब्रायडलची ओढणी अशी. असे दोन असे चार लोक पकडतात आणि सेंटरला नवरी असते ते. तर आता सामान तर आहे, आता बनवायचं सुरू आहे.
चंदन आहे तिला लावायला नाव तिथं त्यांनी लावून दोघांचा हळद वाशिला झालं ना साखरपुडा,
मोती आणले.
अरे पण हा बरोबर, आता हे असे रेड व्हाईट रेड
म्हणजे दोघांनी हळद लावून ते लावायचं.
हा हा चालेल.
व्हाईट होईल.
आणि मोती सांडले माझ्याकडून. थांबा, आधीच एकतर टाइम कमी आम्हाला आणि त्यात उद्योग होतोय नवीन नवीन. वेट. तर हे बघा, अर्धी तर आम्ही बनवून झालेली आहे, ही जी चुनरी का काहीतरी म्हणतात ते. तर कसं करतोय ते तुम्हाला दाखवते. तर ही फुलं आणलेली आहेत आणि हे मोती आहेत. तर खाली असं फुल लावून द्यायचं काम यशस्वी दिदी करते आणि मोती ओवायचं काम ताईची सासू. हा, ताईची सासूची ओळख नाही का तुम्ही? सगळ्यांनी हाय बोला.
हाय.
तर माझी अर्चना ताई आहे ना, तर त्यांच्या सासूबाई आहेत. हा, आणि मी असं हे करते आणि मग मम्मीला जागा दाखवून देते की कुठे लावायचं आहे ते. व्हाईट झालं ना तिथे, रेड इथे व्हाईट.
अरे
तर असं आमचं काम सुरू आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट फायनल आउटपुट दाखवते. तर आता आम्ही ते ओढणीचं काम अर्ध्यात ठेवलं आणि आता आम्ही चाललोय जेवायला, कारण बाबूदादा बोलवायला आला आणि म्हटलं जर आला नाही आला नाही तर भांडी घासायला लागणार आम्हाला, असं सांगितलं.
हा, चला जेवायला.
चल आता तू
भांड्यासोबत तुम्हाला पत्रावळ्या पण उचलायला लागणार सगळ्यांचे ठेवले.
पोत, तू पोत आधी, मी चालली.
चल.
तर मुन्ना चला जेवायला. मुन्ना चल. तर घराच्या घराच्या एक्झॅक्ट अपोजिट मंदिर आहे आणि इथेच अख्खं गाव जेवून तर गेलं.
माझ्याकडे कर ना कॅमेरा.
थांबा बाळा. तर हा बघा मुन्ना.
मेरा नाम है डोली और मैं हूँ बंदूक की गोली.
वा वा वा. चल आता सगळे गेले. तर इथे सगळे तर जेवून गेले आणि आता आम्ही दोघं जातोय. अरे पोचले ते, पोचले. ही काय गेले? हो गेली. तर बघा कसा गोंधळ आणि कसं मोठ्या मोठ्याने आवाज देत बोलावं लागतंय. मी आले मुन्नाला घेऊन, बाकी सगळे आधी आले आणि अर्धे बकेत बसली, यांची पंगत बसली. चला मी पण तुम्हाला आता भेटते. हे उजेड सोडा, उजेड सोडा आमच्या नवरीकडे. तर आमची नवरी बघा, <laughs> आमची पंगत बसली आता. घरातले घरातले सगळे बसलेत, शेवटची पंगत दिसत नाही आहेत
शेवटच्या पंगत नाही बोलायचं.
मग.
कर कर दिसतोय की नाही? मला दाखवतो.
तर हे बघ, तर जेवायला आहे पुरी, श्रीखंड, भाजी काय आहे, कुर्मा, भात. वा, हे आमच्या घरातले दादा, मामा, दादा, आप्पा, जीजू, विघ्नेश, यशस्वी दिदी, मम्मी, सगळे सगळे आलेले आहेत. बघा आमचा फायनल आउटपुट, म्हणजे बाकी आहेत दोन, पण तरी बघा, कारण की मी व्लॉग आता एंड करणार आहे. आता माझी कपॅसिटी संपले, म्हणजे हा अजून एक व्लॉग मी करू शकते, कारण की आम्ही डान्स नाही बसवलेला. वाजलेत अकरा.
हे बघ.
मुन्ना. तर आपण जे करंडे घेऊन आलो होतो ना, ते आता भरले जात आहेत. हे बघा ह्या सजुऱ्या, आणि ते असे पॅक करतात आणि ते आपण उद्या घेऊन जायचं आहे आपल्यासोबत नवऱ्याकडे. तर याच्यात काय काय भरलंय, सजुऱ्या भरल्या आहेत बघा. सगळ्या गावातल्या बायका अशा हेल्पसाठी येतात, म्हणून गावाला लग्न करायचं असतं. मुंबईला लग्न केलं असं काय नसतं. ह्याच्यात लाडू, जलेबी, कुरडया असं बरंच काय काय भरलं जातं. तर आता शेवटचं काम म्हणजे आम्ही राणी दिदी बॅग भरते तिची, उद्याला घेऊन जायची.
मेरा नाम है डोली और मैं हूँ बंदूक की गोली.
तर तुम्हाला आता कळलंच असेल की हा आमचा भावेश आहे, प्रत्येक व्लॉगमध्ये त्याने बोललेला आहे. तर पॅकिंग स्टोरी
मेरा नाम है डोली और सब मुझे बोलते हैं भोली और मेरा नाम है बंदूक की गोली.
बोल. हा कळलं कळलं. तर बॅग भरून चालले, खूप थकलोय आम्ही, बघू शकता तुम्ही थकवा, सगळे दिसतायत थकलेले.
But still people want to dance.
हा ना,
Dance is still मेहंदी बाकी अजून.
मेहंदी बाकी आहे आमची. हा बस बस.
त्यालाच पुन्हा कर.
नाही होते.
आत्ता वाजलेले आहेत, माझा आवाज बसलाय, तर आता वाजत आले तीन रात्रीचे आणि अजून आम्ही झोपलेलो नाही आहे. पण मी विचार केला की आता व्लॉग तरी एंड करावा. तर आता मी एडिट करणार हा व्लॉग आणि अपलोडिंगला पाठवून देणार, म्हणजे रात्री तो होईल. रात्र कसली, आता उठायची वेळ होईल दोन तासात. आम्हाला निघायचं आहे.
नाही होणार हे वापर.
तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि उद्याचे व्लॉग बघा, उद्या आहे. तर मी तुम्हाला आजची तारीख सांगते. तर मी अठरा तारखेला गावी आलेली आहे. एकोणीस वीस असं लग्न आहे. तर मी अठराचे व्लॉग हे अठरालाच पोस्ट केले आहेत. बघा तुम्ही, मी सेम डे एडिट करून पोस्ट केलेले सुद्धा आहेत. आणि आत्ताचा हा व्लॉग रात्री तीन वाजता एंड करते. तर व्लॉग शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद आणि thank you. आणि आता चला गुड नाईट, आम्ही झोपतो.